नवरदेवाची मामी आहे, यांना थोड्या चांगल्या चांगल्या बांगड्या भरा.
अच्छा अच्छा.
आणि त्या मामीला त्याच्या सोन्याच्या भरा डायरेक्ट.
सोन्याच्या.
नाही, सोन्याच्या भरा डायरेक्ट ह्या मामीला.
पोझिशन घ्या.
सोन्याचं जाऊ दे, नाही तर बेंटेक्सचं तरी आणायला लागत होते आम्हाला.
अहो, ती पिशवीच घरी राहिली शिरूरमध्ये. हो, देतील का शिरूरमधून आता भाभी? शिरूरमधून देतील का आता ती बँड? नका आता मामी, आपण उद्या.
हा, नऊच नऊच.
नाही, काय नाही, आम्ही फक्त टेस्टिंग चालू.
मोठाले होती ती बांगडी. ती बांगडी हा. पण लय मोठाले होती लागून. तू ती बांगडी कुठे आत्ता काढलेली? ती ती काचची. एकच आहे काय? होय.
घाला तुम्ही, नाही निघणार, तुम्ही लहान साईज घाला. मग ते आणले, ते पण आणले मध्ये घालायचे. घेऊ का त्या?
कोणत्या?
ते तुम्हाला काल दाखवले ते मोठा.
ती नको, लय लय बटबटी वाटतात ते. ही चांगली वाटत.
थोड्या हाताबरोबर असते चांगलं.
गीता, तुझा नंबर नाही आला होय ग? ए गीता, तुझा नंबर नाही आला अजून. घेतले काय? तुमच्या कुठे?
दोन सहा.
दोघींनी पॅक करून घेतले.
थोड्या अशा लहान.
मला नाही सांगता येत बाबा. कोण मेहंदी काढते कुणाच्या हातावर? ऐ मेहंदी, तू मेहंदी काढते काय?
आम्ही बघतोय, आम्ही बघतोय, आम्ही बघतोय, आम्ही बघतोय.
तुम्हाला नाही काढायची का मेहंदी?
नाही, नाही.
का?
नाही, पोरं कुठे काढणार? नंबर लावलाय आम्ही.
हिला मेहंदी काढता येते?
हा, हिला नाही येत काढता. हे बघ कशी काढली मेहंदी.
हिला मेहंदी काढता येते?
अयो. ए, बस इथं.
येते येते. ही वरमाई वरमाई.
कॉमेडी करा ना काहीतरी. काकी इकडे या. काय बोलायचंय? मेहंदी काढते का बरोबर?
बघितले की.
बघितली ना?
हा.
मस्त कसली.
तू काय करते का फोन मध्ये? हा?
चॅट वाचा, चॅट वाचा.
काय करते तू? रील्स पाहते का?
तू आता झोपून घे ना, सकाळी लग्न आहे ना. हा
कधी? काय?
कोमल, तुम्हाला मेहंदीचा व्हिडिओ बनवायचा नाही का तुमचा?
तिकडे बघून बोला.
मग कधी बनवणार?
कशी वाटते मेहंदी?
एकच नंबर.
तिकडची झालीच नाही अजून.
ती काढते तीच मेहरबानी माना. आतापर्यंत तरी मेहंदी काढली का कधी विचारा तिला.
पहिले एक्सपेरिमेंट
काय झालं तुझ्या हातात बांगड्या जातात का नाही?
पण परत निघणार नाही हो.
मग मोठ्याच घेत ना मग त्यापेक्षा. पण त्या परत निघायच्या नाही, निघणारच नाही मग परत. एवढ्या बांगड्या तू हातात ठेवणार का? त्यापेक्षा त्या मोठ्याच घाल.
अरे राहुल्या, राहुल्या, राहुल्या कुठे गेला रे?
अरे झाले हो तुझ्या बांगड्या भरून? मनीषा बांगड्या भरून झाल्या का?
हे जेवण.
हा, माझ्या झाल्या हो का, मी एवढ्या भरल्या.
दाखव. लय थोड्याच भरल्या का, जास्त भरायला लागत होत्या.
बस ना, परत निघत नाही माझ्या हातातून, लय कडक होते.
आणि ह्या दोघींनी तर भरल्याच नाही, ह्या दोघींनी पॅक करून चालवल्यात. तुम्ही वरमाई, तुम्हाला कधी बांगड्या भरायच्या हो?
हो, आणि ही नवरदेवाचा कळस तांब्या घेणार आहे.
तू कळस तांबे घेणार आहे?
हो, आणि हिच्याकडे ना कळस तांब्या द्यायचा नाही.
हा,
मग काय?
तू कळस तांबे घेऊन आली काय?
हंडा आणि मोठा हंडा. हा
वरमाईला बांगड्या भरा बरं का.
आणशील ना? हा,
माझे दे, माझे पण दे,
हे मामी कोण ह्या वाटा घेऊ, ह्या वाटा नाही चलत आत्या.
माझे दे, माझ्याकडून बर का बांगड्या भरा.
आत्या ह्या वाटा नाही चलत, त्यांनी बरोबर मामा कोण 100 100 आणल्या सुट्टे.
हे पोरग आहे ना, ह्यो आहे ना, फक्त आग लावून द्यायला, आग लावून द्यायला.
आत्या 100 100 यांनी मामा कोण उशीर लावून आणलाय नोटा मोठा नाही सांगा ना तुम्ही.
याच्या लग्नात आहे ना आपण बरोबर फोडणी द्यायची मग. ऐक ना,
होतीन का वरमायच्या? नाही होत ना.
तुझ्या लग्नात आम्हीच फोडणी द्यायलाय. है ना ग ओवी?
नाही लागणार किती बांगड्या बाबा म्हण का इथे दिन फेकून नाहीच गाडी ऐक ना, कोणतं म्हणशी माहिती का?
ओवी एक गाणं म्हणून दाखव ना बाळा, तुला गाणं येतं ना? ऐक ना, तुला गाणं येतं ना, म्हणून दाखव. हे
बारकाल्या नोटात बांगड्या नाही येत.
कोणतं गाणं म्हणशी माहिती का? सांग ना, कोणतं गाणं म्हणशी?
आता वस्तीवरल्या लोकांनी लय दिलं तुम्हाला,
कोणतं गाणं म्हणशी?
बारकाल्या नोटात बांगड्या नाही.
ते सगळं घ्यायचं आणि त्याच्या बांगड्या भरायच्या.
ए बारकाल्या नोटात बांगड्या नाही.
हो, शुभम करोती म्हणजे शुभम करोती.
हा म्हण बाळा, शुभम करोती म्हण, म्हण. ए बाळा म्हण, शुभम करोती येतं ना तुला, म्हण. शत्रू बुद्धी विनाशाय.
दिव्याला पाहून नमस्कार. देहातील अज्ञान
ते.
नाहीसे हो. तर इथे ना ओवी खूप छान शुभम करोती कल्याणम म्हणत होती, पण खूप गाण्यांचा आवाज यायला लागला म्हणून आवाज बंद करून टाकला. आणि मनीषाच्या बांगड्या भरून झालेल्या आहेत आता. तर आता मी बसली बांगड्या भरायला. तर पाहू आता, मी पण बांगड्या भरणार नाही आहे, बांगड्या पॅक करून घेणार आहे.
आता आहे ना रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत आणि आम्हाला जायचे आमच्या घरी. तर आम्ही आता बांगड्या भरतोय. ह्या दोन्ही जावांनी पण, माझ्या मुंबईच्या ज्या जावा आहेत ना त्यांनी पण बांगड्या पॅक करून घेतलेल्या आहेत आणि मी पण पॅक करूनच घेणार आहे, कारण आम्हाला घरी जाऊन मेहंदी काढायची. जेवण वगैरे सगळं इकडंच झाले आज, कारण मांडवडाळ्याचं जेवण होतं त्या. तर ही आहेत नवरदेवाची दोस्त मंडळी. साऊंड स्पीकर वगैरे चालू करायचं काम चालले त्यांचं. तर इथे ना मी माझ्या मापाच्या बांगड्या घेत आहे आणि कसं त्या पाहतात माझ्या हातामध्ये कोणती बांगडी ठीक बसन. तर त्या मी डेली यूजच्या बांगड्या घालते, त्या त्या दाखवत होत्या की ह्याच्यानुसार देऊ का, तर मी म्हटले नको, मला हातात वेगळ्या द्या, ह्या मोठ्याल्या आहेत. आणि मनीषा मला विचारते की किती बांगड्या घालायच्यात तुम्हाला, म्हणून मी म्हटलं मला 2-3 डझन घालायचे. तेव्हा मग आम्ही इथं हसलो. तर लग्नाचे 2-4 दिवस आहे ना कसे निघून गेले आम्हाला कळले पण नाही त्यावेळेला, कारण सगळा परिवार आमचा एकत्र आला होता. खूप छान वाटत होतं आणि हसून खेळून ते दिवस कसे गेले कळलंसुद्धा नाही.
तर ह्या ताईनं मला सांगत होत्या तुम्ही वॅसलीन लावून बांगड्या घाला म्हणजे एकही फुटणार नाही, आणि खरोखर नाही फुटल्या मी सकाळच्या जेव्हा घातल्या तेव्हा. तर इथं मी 3 डझन बांगड्या घेतलेल्या आहेत आणि चक्रधर आलाय. चक्रधर फक्त माम्यांची मस्करी करतोय. तर याचं पण लवकरात लवकर लग्न व्हावा एवढीच मनापासून इच्छा आहे. आणि हे आमचे भाचे नवरदेव. तर चला आता झालंय आमचं, निघायचंय आता आम्हाला. तर लास्ट टायमिंगला आम्ही आता निघणारच होतो, तेवढ्यात मुलांची खेळता खेळता चेअर तुटली आणि आम्ही पळत पळत आलो की काय झालं आतमध्ये, कोण पडलं, कोणाला लागलं, म्हणून आम्ही आतमध्ये पाहायला आलो होतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.